अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 10 एप्रिल. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे कामाने मनुष्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. वाईट परिस्थिती, कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढे शिकायला मिळते की ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. यामधून आपणाला तारेल ते आपले कर्म होय. श्री महाराजांनी काम शब्द वापरलेले आहे, याचे दोन अर्थ होऊ शकतात. पहिला काम म्हणजे वासना व दुसरा काम म्हणजे कार्य होय. तू काम सांभाळ, तुझा आवाज आकाशात जाईल, इथे काम म्हणजे वासना होय. शिवाय तू जे का चांगले कर्म करशील त्यामुळे तुला श्रेष्ठत्व प्राप्त होईलच, असा द्वयार्थी तो शब्द इथे वापरलेला आहे. कठीण काळ येणे, आपल्याला हवे तसे न होणे ही सुद्धा परमेश्वरी इच्छा आहे असे समजले तर दुःखाचा भार हलका होतो. मी भगवंताचा आहे ही जाणीव मनामध्ये ठेवावी व आपण आपल्या कार्याला लागावे. मन कामामध्ये आणि नामामध्ये गुंतवावे, हेच यावरचे खरे उत्तर होय. वास्तविक पाहता परमेश्वर प्रमाण मानल्यानंतर तोच सारे करतो आहे या विचाराने मनाला केवढा धीर येतो. आपला ईश्वराविषयीचा विश्वास जर रास्त आहे तर भगवंतही रास्तच आहे. मी नामात राहीन हा विश्वास माणसाला मोठा आधार देऊन जातो. म्हणून पहिली सवय जर कोणती धराल तर जे मी काही करेन ते भगवंताचे नाम घेऊनच सुरू करेन, हा निश्चय आपल्या कामामध्ये यश देऊन जाईल. परिणामतः आपल्या मागे जो दुःखाचा ससेमिरा, अपयशाचा फेरा सुरू आहे तो नष्ट होईल. मला भगवंत हवा आहे असा निश्चय केल्यानंतर मनातून आपोआप संसार 2 नंबरला जाईल व परमेश्वर 1 नंबरला येईल. हा माणसाचा विश्वासच त्याला मोकळा श्वास घ्यायला पुरेसा होईल.
मला जे कार्य मिळालेले आहे ही एक भगवंताची सेवाच आहे, ती मी प्रामाणिकपणे करेन. मग ती नोकरी असो, देवपूजा असो वा आणखी काही. मी एखादे कार्य सतत करीत गेलो तर त्या कामामध्ये अधिकार निर्माण होतो. कोणतीही गोष्ट सातत्यपूर्ण करीत राहा, त्यात यश येणार व अधिकार प्राप्त होणार. परिणामतः त्याच्यामध्ये सिद्धी निर्माण होते. यश आपोआप आपल्या गळ्यामध्ये माळ घालत असते. मग ते गायन असो वा लिखाण असो वा शेतातील काम, त्यामध्ये सुलभता येऊन ते काम छान होते. म्हणून श्री महाराज म्हणायचे, काम आहे तर नाम आहे आणि नाम आहे तर काम आहे. थोडक्यात काय तर नामाचा हात कामाने हातात घ्यावा व कामाचा हात नामाने हातात घ्यावा. संसाराचा धंदा तर जन्मभर संपत नाही. काम करीतच नाम घ्या, म्हणजे नामाची व कामाची सवय लागेल, ते काम छानही होईल. शेजारीण बसायला आलेले असते, त्यावेळी घरात आमटीला फोडणी देण्याचे कार्य सुरू असते. तेल, हळद, जिरे, मोहरी, लसूण जे काही असेल ते चटकन फोडणी सुद्धा बसते. जेवायला वाढल्यानंतर पहिला घास घेतल्यानंतर माणसे म्हणतात, वा वहिनी काय झकास आमटी केलीत. म्हणून जर का त्या वहिनीला कोणी विचारेल, वहिनी एवढी सुंदर आमटी करता, किती ग्रॅम जिरे घातले होते, किती ग्रॅम मोहरी घातलेली होती, ती म्हणेल, अहो कशाचं काय आणि कशाचं काय, बोलता बोलता माझा हात बसून गेला आहे, हवं तेवढंच पातेल्यात पडतं. मग पहा, व्यवहारातील बोलताना जर एवढी सुंदर आमटी होत असेल तर त्यात नाम मिसळले तर त्या आमटीला केवढी चव येईल. श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर इथे आमटीला फार मसाला नसतो, मात्र आमटीला चव खूपच असते, का तर कारण त्यात नाम मिसळलेले असते. परिणामतः तो प्रसाद होतो. तसे तुमचे आमचे जीवन प्रसादमय व्हावयाचे असेल तर त्यात नाम मिसळा. तुम्ही ज्या वेळेला कोणतेही कार्य करीत असता त्यावेळी नामात तल्लीन झाला तर कामाबरोबर नाम ही सुंदर होणार आणि नामाबरोबर काम ही सुंदर साधणार. अशी जी भक्ती होते त्या भक्तीला तोड नाही. देव प्रसन्न होण्याचे खरे खरे कारण हेच आहे. म्हणून श्री महाराज म्हणतात, कामानेच मनुष्याला श्रेष्ठत्व प्राप्त होते. त्यातून श्री महाराजांना भक्तांची देहबुद्धी नष्ट करणे हेच साध्य करायचे असते. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.